नितीन शंकरराव भोसले, प्रश्नचिन्ह अनाथ बेसहारा मुलांचा त्या प्रकल्पामधला संचालक आणि माझ्यासोबत आलेले माझे पदाधिकारी. या बालसाहित्य संमेलनामध्ये 23 आणि 24 जानेवारीला आम्ही बालकांचा विकास व्हावा, लहान मुलांच्या प्रगतिशील वातावरण निर्माण व्हावा यासाठी हे बालसाहित्य संमेलन आम्ही भरवलेलं आहे. या साहित्य संमेलनामध्ये बालपण हरवलेल्यासारखं हरवलेलं आहे आणि म्हणून या मोबाईलच्या जमान्यामधून मोबाईलमध्ये गुंगीमध्ये असताना लहान लेकरं त्यांचा बुद्धिक विकास होऊन होऊन राहिलेला नाही. म्हणून मुलं या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून मुलांना पुस्तकाची गोडी लागावी यासाठी हा उद्देश आहे. आणि अभ्यासामध्ये कविता, कादंबऱ्या, मग नाटककार असेल, अनेक क्षेत्रामधले मुलं याच्यामध्ये सहभागी होतील. महाराष्ट्र राज्यामधले अनेक शाळांमधले मुलं या उपक्रमामध्ये सामील होणार आहे. या उद्घाटक म्हणून मकरंद अनासपुरे भाऊ राहणार आहे. संमेलन अध्यक्ष म्हणून अनंत दादा राऊत राहणार आहे. विशेष अतिथी म्हणून नरहरी झिरवाळ राज्याचे कॅबिनेट मंत्री राहणार आहे. या जिल्ह्याचे आमदार रवी भाऊ राणा, प्रतापदादा अडसड, अरविंद जगताप, या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब, उपविभागीय अधिकारी चांदूर रेल्वेच्या मॅडम, तहसीलदार मॅडम नांदगाव खंडेश्वर, अनेक दिग्गजांची या कार्यक्रमामध्ये आवर्जून हजेरी लावणार आहे. आणि म्हणून या प्रश्नचिन्ह या भूमीवर 23 आणि 24 जानेवारीला बालसाहित्य संमेलनाचं आयोजन केलेलं आहे. संपूर्ण लोकांना आव्हान आहे का आपल्या पाल्यांना आणि आपणसुद्धा या कार्यक्रमाचा म्हणजे आनंदाने आनंदाने स्वीकारावा हेच अपेक्षा व्यक्त करतो.